नमस्कार. आता साक्षी ही आतमध्ये गेलेली असते आणि आता महिपत हा आता वेड्यासारखं करत असतो. मेड वेड्यासारखं करणारा महिपत हा पहिला दामिनीकडे येतो आणि दामिनीला म्हणतो, दामिनीबाई आता काय करायचं? तुमच्यापेक्षा कोणी सिनियर वकील आहे का? अहो असेल तर सांगा, आपण पाहिजे तेवढे पैसे चारू, पण काही होऊ दे, माझी लेक पुन्हा बाहेर यायला हवे. त्यावेळी दामिनी म्हणते, अहो माझ्यापेक्षा सिनियर काय घेऊन बसलात? माझ्यापेक्षा सिनियर आहेच नाही आणि तुम्हाला कुठे भेटणारसुद्धा नाही. तुमच्यासारख्या लब्बाड माणसाला वकील मिळवून देऊन मी काय चूक करू का? अहो आता तुम्हाला वकिलाची नाही, तुम्हाला मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. त्यावेळी महिपत हा दामिनीवर ओरडतो. त्यावेळी दामिनी म्हणते, आत्ताच्या आत्ता इथना चालायला लागा, तुमचा आणि माझा काही एक संबंध नाही. तुम्ही मला फसवलं, त्यामुळे आज माझ्या डोक्यावर कलंक लागला आहे. मी पहिल्यांदा जन्मात कधीतरी केस हरली आहे, ती पण एखाद्या ज्युनियर वकिलाकडून. असं बोलून आता दामिनी महिपतला धक्के देत ऑफिसमधून बाहेर काढते. आता बाहेर पडलेला महिपत हा इकडे तिकडे फिरत असतो. त्यानंतर आता महिपतला समोर नागराज दिसतो. आता महिपत नागराजकडे जातो आणि म्हणतो, काय रे नागराज, आता काय करू मी? माझ्या मुलीला कसं सोडवू? आता तुझा दादाच मला मदत करू शकतो. तू चल आत्ताच्या आत्ता घरी घेऊन चल आणि तुझ्या दादाची मानधरणी कर, मी पाहिजे तेवढे पैसे द्यायला तयार आहे. असं बोलून आता नागराजला घेऊन महिपत हा आता रविराजच्या घरी येतो. आता रविराजच्या घरी येऊन महिपत म्हणतो, रविराज सेठ, अहो माझं एक काम आहे तुमच्याकडं. रविराज म्हणतो, कोणतं? त्यानंतर आता महिपत म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, माझी लेक खुनाच्या गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक झालेली आहे आणि तुमचीसुद्धा लेक आतमध्ये आहे, ती पण सात वर्ष आतमध्ये. अहो तुम्ही आता त्या दोघींची केस लढा आणि त्या दोघींनाही निर्दोष बाहेर काढा, तुम्हाला लागेल तेवढा पैसा द्यायला मी तयार आहे. त्यावेळी आता रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, काय? अहो तुमच्या डोक्यात शिरतंय काय? तुम्ही काय बोलताय? अहो तुमच्या मुलीने खून केला आहे, खून, आणि तो खून लपवण्यासाठी माझ्या मुलीने मदत केली म्हणून तिला शिक्षा झालेली आहे आणि त्यात आता मी काहीच करू शकत नाही आणि ही केस आता क्लोज झालेली आहे, त्यामुळे तुम्ही आता तो विषय सोडा. आता सात वर्षांनी प्रिया जेव्हा बाहेर येईल तेव्हा तिला कळलेलं असेल की तिने केवढी मोठी चूक केली होती. आता आपण वाट पाहूया. त्यावेळी महिपत म्हणतो, अहो तुम्ही एका मुलीचे बाप आहात आणि तुम्ही असे हातावर हात धरून बसणार आहात का? अहो तुम्हाला पाहिजे तेवढा पैसा देतोय. त्यावेळी आता रविराजला सहन होत नाही आणि रविराज महिपतच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता गेट लॉस्ट, तुम्हाला कळत नाही का मी काय म्हणतोय? आणि तुम्ही इथं माझ्या डोक्याचा जास्त ताप वाढवू नका, आधीच माझ्या डोक्याला काही कमी ताप नाही आहे. असं बोलून आता महिपतला रविराज धक्के मारत घराबाहेर काढतो. त्यावेळी नागराज हा गालातल्या गालात हसत असतो. आता महिपतवर वेड लागायची पाळी आलेली असते. आता महिपत दरदर भटकत असतो, पण साक्षीला सोडवण्यासाठी त्याला वकीलच मिळत नसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.